मित्रांनो, मी सकाळपासून रूमवरतीच झोपलेलो होतो. सो तर आत्ता पाऊस नाही आहे आणि मस्त ऊन पण पडलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता बाहेर जायचं ठरवलं. तर आता मी जातोय साईटवरती आणतोय. चला.
A few moments later.
मित्रांनो, फायनली मी साईटवर आलेलो आहे. तर बघा, आज साईटवर स्लॅबचं काम चालू आहे. स्लॅबचं हे बघा, गाड्या आल्यात आणि आता स्लॅबचं काम चालू आहे. मित्रांनो, बघा मला कोणता इंजिनियर भेटलेला आहे. डॉगेश भाई इंजिनियर.
लेकिन एक सेकंड.
डॉगेश भाई इंजिनियर. हे बघा, साईटवरती चाललाय. हे बघा, खाली आत्ताच गेला गेला इकडे गेला डॉगेश भाई engineer.
Hey, I've seen this one. I've seen this one. This is a classic.
ਹੀ ਮੇਲਾ ਤੇ ਵੈਲੀ ਕਰਨੀ ਨੂੰ ਪਿਆਰ ਨੀ ਤੇ।
सहाव्या फ्लोअरपर्यंत चालत आलोय, तर एकदम असे पाय एकदम असे दुखायला लागलेत भाई. हे बघा, सातवा फ्लोअर लागलेला आहे. चार फ्लोअरवरती जायचं आहे. चार फ्लोअर म्हणजे जवळपास अकरा बारा फ्लोअर चालू आहे सध्या वाटतं. आता बघू आता कोणता फ्लोअर चालू आहे ते. भाई, एकदम पाय जाम दुखताय, जाम.